आताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी. संघर्ष योद्धा श्री मनोज जरांगे पाटील यांची दिनांक 6 जुलै रोजी हिंगोली या ठिकाणी नियोजित संवाद रॅली होणार आहे सुरुवात. गरजवंत मराठ्यांना ओबीसीमधून जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत मी तसूभर सुद्धा पाठीमागे सरकणार नाही, मनोज जरांगे पाटील यांचे वक्तव्य. महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी वाशी या ठिकाणी शिवरायांची शपथ घेऊन ओबीसीमधून तमाम मराठ्यांना आरक्षण व सगळे सोयरे यांची अंमलबजावणी करतो असं सांगितलं, परंतु आज परिस्थिती वेगळीच आहे. त्या परिस्थितीवर मात करायची आहे. ज्यांना आरक्षण आहे तेच नेते आज दुसऱ्याला समोर करून सगळे सोयऱ्याच्या GR रद्द करावा व 54 लाख कुणबी नोंदी या सापडल्या आहेत त्या सुद्धा रद्द कराव्यात अशी मागणी काही ओबीसीचे नेते करत आहेत. त्यासाठी आपणा सर्वांना एकजूट करून दाखवायचे आहे आणि आपल्या हक्काचं आरक्षण हे मिळवायचं आहे, तेही ओबीसीतूनच. 6 जुलै रोजी हिंगोली या ठिकाणी रॅली व संवाद दौरा सुरुवात होणार आहे. हिंगोली जिल्ह्यातील तमाम मराठा बांधवांनी आपण आपल्या हिंगोली जिल्ह्यात एकजुटीने एक दिवसासाठी हिंगोलीला यायचं आहे. माझी सर्व मराठा बांधवांना विनंती आहे, आपली एकजूट कायम राखली पाहिजे. एका दिवसासाठी आपले कामधंदा सगळं सोडून आपल्याला आपल्या मुलाबाळांसाठी फक्त एकच दिवस आपल्या जिल्ह्यातील संवाद रॅलीत सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात येत आहे. कामाची अंभोरे, तालुका प्रतिनिधी, कळमनुरी.
हा बघ, सरळ सांगतो, मी एकटा आहे, समोरून प्रचंड मोठी फौज आहे. मला माझ्या कुवतेप्रमाणे मी लढतोय. मराठा समाजाला सांगतो, तुमची साथ आणि पाठबळ ठेवा. मी एकटा नसता काय करू शकत नाही. नेत्यांनी बी हुशार व्हा. मी काय वाईट नाही करत. आपल्या जातीचे लेकरं मोठे व्हावेत, पोरं मोठे व्हावेत म्हणून लढतोय. हे सगळ्यांनी माझ्या विरोधात यांनी मूठ बांधली मोठी. समाजाने तरी उघड्यावर पडून देऊ नका. मी खूप पोटतिडकीनं तळतळीन हाला लढतोय. खूप संकट झेललेत मी. सगळे अंगावर घेतले, फक्त समाज मोठा व्हावा म्हणून. यांचे काय माझं काही शत्रुत्व नव्हतं. माझ्या समाजावर खूप अन्याय केला यांनी, म्हणून यांना सगळ्यांना मी माझ्या अंगावर आली ती. मला जेवण ते विरोध केला यांनी, खालच्या टोकाचा माझ्यावर आरोप केले, खालच्या टोकाच्या मला शिव्या दिल्या त्यांनी.
नाही करायचा आमचा नाद, आम्ही मराठ्यांची औलाद. ना सोशीला अन्याय, ना केला कुणाचा घात. तरी धावून आला वाघ, मग मोजित त्याचे दात. असे मराठा 24 कॅरेट, आम्ही मराठा 24 कॅरेट, मी मराठा 24 कॅरेट.
परश्री माता बहीण आई जिजाऊची शिकवण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.